नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. वाशी कळंब तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे सोयाबीन घेऊन बार्शी येथील तोतया व्यापारी पसार. वाशी तालुक्यातील सोनारवाडी येथील शेतकऱ्यांना 13 लाखांचा घातला गंडा. येरमाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. आरोपीला अटक करण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांचा आंदोलनाचा इशारा. 3 महिनेपासून आरोपी आहे फरार. आरोपी शोध सुरू असून अटकेची कारवाई करणार, पोलीस निरीक्षक भालेकर यांची माहिती.
आम्ही येत्या 8 दिवसामध्ये नाही काही झालं तर आम्ही 8 दिवसाच्या आतमध्ये आंदोलन करणार आहे, हे उपोषण करू पोलीस स्टेशनच्या समोर.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. वाशी तालुक्यातील सोनारवाडी येथील शेतकऱ्यांचे 13,27,000 रुपये किमतीचे सोयाबीन घेऊन खात्यावर पैसे टाकतो अशी थाप मारून बार्शी येथील तोतया व्यापारी फरार असून या प्रकरणी येरमाळा पोलीस ठाण्यात बार्शी येथील 3 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीला 8 दिवसात अटक करावी, अन्यथा पोलीस ठाण्यासमोर उपोषण सुरू करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. याबाबत शेतकरी घोळवे यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटलं आहे की वाशी तालुक्यातील सोनारवाडी येथील शेतकरी नारायण घोळवे यांच्यासह 6 शेतकऱ्यांचा सोयाबीन बार्शी येथील राजवीर ट्रेडिंग कंपनीचा मालक संदीप भाऊराव मोरे यांनी सोनारवाडी येथे जाऊन 4500 रुपये क्विंटल दरानं सोयाबीन खरेदी करतो असं शेतकऱ्यांना म्हणाला व जागेवर वजन करून शेतकरी नारायण घोळवे यांचे 330 कट्टे किंमत 8,30,000, सतीश घोळवे यांचे 11 कट्टे 35,000 रुपये, गणेश घोळवे यांचे 75 कट्टे किंमत 2,15,000 रुपये, अविनाश मोराळे यांचे 64 कट्टे किंमत 1,35,000, संजय मोराळे यांचे 8 कट्टे किंमत 16,000, बालाजी घोळवे यांचे 37 कट्टे किंमत 94,000 असे एकूण 13,27,000 रुपये किमतीचे सोयाबीन घेतले व तुमच्या खात्यावर पैसे टाकतो म्हणून सोयाबीन घेऊन गेला. शेतकऱ्यांचे घेतलेले सोयाबीन मोरे याने बार्शी येथील मन्नत तोडकरी यांच्या गळ्यात उतरवून घेतले होते. पैसे देण्याचा ठरलेला कालावधी लोटल्याने संदीप मोरे व शेतकऱ्यांचा मध्यस्थी करणारा रवी घरबुडवे यांना मोबाईलवर सतत संपर्क केला असता मोबाईल बंद झाल्यानं व्यापारीचा शोध घेतला असता मिळून आले नाही. शेतकरी नारायण घोळवे यांच्या फिर्यादीवरून शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या बार्शी येथील संदीप भाऊराव मोरे, मन्नत रामलिंग तोडकरी, रवी घरबुडवे यांच्या विरुद्ध येरमाळा पोलीस ठाण्यात दिनांक 12 जून 2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र आरोपी यांना अद्याप अटक करण्यात आली नसल्याने पोलीस ठाण्यासमोर उपोषण करण्याचा इशारा शेतकऱ्यांना दिला आहे. आरोपी फरार असून आरोपीचा शोध सुरू आहे. तपास लागताच अटक करण्यात येईल असं येरमाळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संग्राम भालेकर यांनी सांगितले आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.